हॅलो मित्रांनो, बरे आहेत ना? बरेच पाहिजेत. तर आज आम्ही चाललेलो आहे कल्याण तालुक्याची आमची कुणबी समाजाची दिंडी, त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन माळशेज घाटावर. आधी 6 वाजून गेलेले आहेत. ये चल जितू पाठव, टाइम झाले. चला चला रोकोल. आमच्या गाडीमध्ये आता समीर आहे, इकडे ऋषाल भोईर, जितू, सौरभ, रोहित. तर मित्र आधी खूप टाइम झालेले आहे.
ड्रायव्हर समीर आहे आम्हाला.
पाहू शकता कशी बसलेले वारकरी मंडळी. पाहू शकता पोहे केलेले सर्व वारकरी दिंडीसाठी. शकता कुणाल म्हणून सर्वांना नाश्ता दिलेले पोहे आणि बिसलरी. विठ्ठलाची मूर्ती. साहिल एकदम लेट आलाय. जितू काय वाटला?
अरे लिंबू पोह्यांवर.
आला गणेश पण आला सकाळी उठून. पाहू शकता मित्र सर्व मंडळी आपली सकाळी आलेली थंडी थंडीची.
बापसाई येथून पोह्यांची व्यवस्था करणारे युवा उद्योजक कुणाल टेंबे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व मित्रमंडळी ज्यावेळेला पावती पुस्तक घेऊन त्यांच्या घरी गेलो त्यावेळेला त्यांनी इच्छा व्यक्त केली की महाराज आम्हाला कुठेतरी सेवा द्या. म्हटलं सेवा फार दूरपर्यंत यावं लागेल, जवळ सेवा बाकी नाहीये कारण भरपूर नाश्ते आहेत. म्हटलं कुठेही जरी यायला लागलं तरी आम्ही येऊ. म्हटलं घाटामध्ये यावं लागेल, म्हणतात घाटामध्ये सुद्धा येऊ. आणि त्यांनी या ठिकाणी येऊन उत्तम अशी सर्वांची सेवा केलेली आहे. त्यांच्या बरोबर आलेले अरुण महाराज असतील, सुहास, श्रीकांत, कैलास, मनोहर, बंटी, किरण, सौरभ, समीर, ऋषाल, जितू, रोहित, भावेश, प्रज्वल, गणेश, साहिल, अक्षय अशी सर्व मित्रमंडळी आणि विशेष म्हणजे तरुण मंडळी सर्व या ठिकाणी आलेली आहेत. मी सर्वांचे कल्याण तालुका कुणबी समाज दिंडीतर्फे हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी आमचे संदीप महाराज चोरगे यांना विनंती करतो आपण या इकडे यायचं आणि या सर्वांना विनंती करतो आपण रथाजवळ या सर्वांनी, सर्व तरुण मंडळी या.
हॅलो मित्रांनो, आता नाश्ता बिष्टा दिलेले आहे आणि आम्ही चाललेलो आता चालत चालत अर्धा एक तास चालतो, नंतर आपल्याला जायचे ओझरला. जितो मोठा महाराज झालाय आता टालबील घेऊन डायरेक्ट लोंढे महाराज पण ते सौरभ पावले इकडे. हॅलो गाईज, तर आता आम्ही निघाले ओझरला गणपतीला दर्शन घेण्यासाठी. एवढं लांब येऊन आता बोललो दर्शन तरी घेऊन जावा. तर मित्र आता आम्ही बसलेलो आहेत नाश्ता करण्यासाठी. पाहू शकता सर्व टीम.
रस्सा ना रस्सा.
पाच पाव घालले गेलेली, पाच पाव मिसळच्या काय करा बोल, पाच पाव घालत गेल्या ये जिथे पाच पाव घालले गेले नी आला गेले आता कुठं आला आहे तू पण. मित्र गाड्या जाईल तिथं फोटो दिवसाला एक तरी फोटो लागतोच त्याला, एक तरी फोटो दिवसाला टाकतो पोस्टो. तर गाईज आता आम्ही पोचलेले फायनली ओझरमध्ये. फायनली दोघे गाडीवाले आहेत, दोघं बाईक घेऊन आले बरम्या. आणि पाहू शकता सर्व आपली टीम. ज्ञानू उलटी उलटी झाली काय साईडली काय गडबड नाही गेली. तर काय पाहू शकता कशा हत्ती आहेत. मित्रांनो आता पोचलोय आम्ही ओझर मंदिरावर.
सोसायटीची मोटर बंद आहे.
पाहू शकता आतमध्ये हारबीर आहेत.
मित्रांनो, तर आतमध्ये फोटो काढण्यासाठी सक्त मनाई आहे, त्यामुळे आता इकडे साई तुझं नशिबात नाही साहिल, साई तुझं नशिबात नाही, नशीब गांडू येत तुझं.
दाखवू दे बा, असं करतो. काय सांगू कधी त्या बघ ना, धडपकड होत, धडपकड.
ते बघ चिक्का पडतो. साहिल नशीब नाही तुझं, गांडू येत.
काही नाही. याच्या वरणाच्या पण इकडे ठेवू ना, नशीब असतील तर इकडे ठेवू ना.
भाव्याचं नशीब बघू, भाव्याचं एकदम गांडू नशीब आहे.
तेव्हा
चल साईडला
अरे एनर्जी बघणार. त्याच्यात काल टाकला दुसऱ्या वाहनाच्या
गाण्या, चल साईडला, पैसाच नाही तुझ्या नशिबामध्ये. रामाचे प्रेम बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, तर आता इकडं शॉपिंग चालू आहे, जिथे शॉपिंग चालू आहे किचनची, गाडीला नवीन गाडीला किचन घेतो इथं. जिरो कोणता घेतो?
बघू आता कुठला चांगला वाला.
इकडं टोपी घ्यायला घेतली.
लोकला लागेल.
तर मित्रांनो, आता आम्ही इथून निघालेलो आहेत, जाणार आहे पुढे. तर दाखवतो तुम्हाला पुढे कुठे जाणार आहेत आम्ही. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे प्रज्योत हॉटेलवर जेवण्यासाठी आणि सर्व मंडळी आपले आतमध्ये गेलेले आहे. दाखवतो तुम्हाला, दाखवतो मित्रांनो तुम्हाला आतमध्ये हॉटेल. सर्व मंडळी बसलेले आहे.